नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत करतो आपले न्यूज चोवीस तास महाराष्ट्रवर. मंडळी, पहले खुद पर ध्यान दो, पहले खुद पर ध्यान दो, फिर दूसरों को ज्ञान दो, एक प्रसिद्ध कहावत है जिसका सार है कि किसी को सलाह देने से पहले खुद को सुधारना चाहिए. दूसरों को सलाह देने से पहले तुम खुद एक मिसाल बन जाओ. खुद को इतना मजबूत बना करो, आईना जब भी बना करो पहले खुद देखो फिर दूसरे को दिखाया करो. अंबड नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांच्या सभेदरम्यान सभेला जमलेल्या उपस्थित असलेल्या महिलांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. रोहिणी खडसे या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट गटाच्या स्टार प्रचारक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाने ज्यांना स्टार प्रचारक केलं त्याच स्टार प्रचारक रोहिणी खडसे खेवलकर यांना आपल्या तालुक्यात म्हणजेच मुक्ताईनगरमध्ये नगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे पॅनलही उभा करता येऊ नये यासारखी हास्यास्पद गोष्ट आहे. दुसऱ्या तालुक्यांमध्ये जाऊन, नगरपालिकांमध्ये जाऊन पक्षाचा प्रचार प्रसार करताना राष्ट्रवादीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या असं म्हणण्याचा अधिकार खरंच या स्टार प्रचारकांना आहे का? कारण ज्या भारतीय जनता पार्टी विरुद्ध तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मतं मागत आहात त्याच भारतीय जनता पार्टीला तुम्ही मुक्ताईनगर या तुमच्या मतदारसंघामध्ये खुला पाठिंबा दिलेला आहे. कारण स्वतःच्या मतदारसंघामध्ये पक्षाचा एकही उमेदवार निवडणूक लढवू शकत नाही. पक्षाने सपशेल त्या ठिकाणी माघार घेतलेली आहे. तरीही पक्षाने रोहिणी खडसे यांना स्टार प्रचारक बनवून पक्षाच्या प्रचार प्रसार करण्याची जबाबदारी दिली. रोहिणी खडसे खेवलकर यांच्या प्रचार सभेच्या दरम्यान अंबड मध्ये सभेसाठी आलेल्या महिलांमध्ये हाणामारी झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. प्रचार सभेला आलेल्या स्त्रियांमध्ये रोहिणी खडसे मंचावर उपस्थित असताना हाणामारी झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मंचावरून ताई माई अक्का भांडू नका, शांत रहा असं आवाहन सूत्रसंचालक करत असतानाही हा तुफान राडा सुरूच होता. नेत्यांच्या सभेसाठी नेहमीच गर्दी जमवली जाते, आणली जाते, पण आणलेली ही गर्दी, जमवलेली ही गर्दी कशा प्रकारे जमवली जाते हे सर्वच पक्षांना माहित आहे.
त्यामुळं देण्या घेण्याची जी कमिटमेंट केली होती ती कमी जास्त देण्यात आल्यामुळे सभा सुरू असताना हा राडा झाल्या असल्याची चर्चा विरोधी पक्षामध्ये सुरू आहे. निवडणुकांच्या वेळी असे प्रकारही होत असतात. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये झडतच असतात. त्यात किती खरं आणि किती खोटं याचा कोणताही निकष नाही. मात्र अंबडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवकांसाठी ज्या स्टार प्रचारक म्हणून आल्या होत्या त्या रोहिणी खडसे खेवलकर या मुक्ताईनगर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुढारी आहेत. त्या एकनाथ खडसे यांच्या कन्या आहेत. त्या दोन हजार एकोणावीस मध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात भाजपातर्फे निवडणूक त्यांनी लढली होती. वर्तमान स्थितीमध्ये त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना स्टार प्रचारक केलेला आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या पक्षाने ज्यांना स्टार प्रचारक केलेलं आहे त्या रोहिणी खडसे यांच्याच मतदारसंघामध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने आपलं पॅनल उभं केलेलं नाही, चक्क त्या ठिकाणी माघार घेतलेली आहे. मुक्ताईनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी निवडणुकीच्या आखाड्यातून माघार घेतली. त्यांनी त्यांचे उमेदवार भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली, असा आरोप शिवसेनेचे मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलेला आहे. एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने मुक्ताईनगरमधून निवडणुकीतून घेतलेली माघार हे भाजपाला एक प्रकारे समर्थनच असून पक्षाचे नेते माजी मंत्री शरद पवार यांचीही याला मूक संमती आहे का? शरद पवारांनी नव्या राजकीय समीकरणाची ही सुरुवात मुक्ताईनगरमधून केली आहे का, असाही प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. तर मंडळी, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राजकारणातील अशाच घडामोडी बघण्यासाठी, राजकीय असो, शैक्षणिक असो की सामाजिक असो, या सर्व घडामोडींचा मागोवा घेण्यासाठी आपण नेहमीच बघत राहा न्यूज चोवीस तास महाराष्ट्र, कारण आम्ही तेच दाखवतो जे इतर कोणी दाखवण्याची हिंमत करत नाही. तोपर्यंत बघत राहा न्यूज चोवीस तास महाराष्ट्र. मी सचिन माहोर आपली रजा घेतो. धन्यवाद.